सर्व अभियोग्यता धारकांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे का? शिक्षण भरती कोणत्या संचय मान्यतेनुसार होणार आहे? विषय आणि आरक्षण निहाय रिक्त पदांची माहिती भरण्याची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू झालेली आहे का? आणि यासाठी कोणती बिंदू नामावली अर्थातच रोस्टर गृहीत धरले जाणार आहे? कोणत्या जिल्ह्यामधील बिंदू नामावली अर्थातच रोस्टर हे आणखी तपासल्या जाणार आहे? रोस्टरवरती जर आपल्याला हरकत किंवा तक्रार करायची असेल तर ते आपण कोण्या ठिकाणी करू शकतो? खाजगी संस्थेमधील जे रोस्टर आहे तर ते कोणत्या नियमानुसार, शासकीय निर्णयानुसार भरले जाणार आहे? रोस्टर तपासणीसाठी विशेष कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे का? यामध्ये कोणते अधिकारी असणार आहेत? जाहिरात देण्यासाठी किती वेळ शाळांना देण्यात येणार आहे आणि पदभरती वेळेमध्ये होण्याची किती शक्यता आहे? हे सगळे प्रश्न अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत, जे जुने आहेत त्यांना माहीतच आहे बाबांनो, व्हिडिओला लाईक अथवा चॅनलला शेअर सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये किंवा घंटीचं बटन दाबण्यामध्ये तुमचा वेळ घालू नका. मी जी माहिती देतोय ती जर खरी असली तरच यानंतरचे आमचे व्हिडिओ बघा, अन्यथा व्हिडिओ बघू नका, एवढी आम्ही तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. पहिला प्रश्न असा आहे की सर, शिक्षक भरतीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे का? तर हो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीसची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू झालेली आहे. ही अभियोग्यता धारकांसाठी अतिशय चांगली बातमी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मग आता ही जर भरती प्रक्रिया सुरू झाली असेल तर मुलं म्हणतील की सर, अद्यापर्यंत पवित्र पोर्टल सुरू नाही झालं, तर मग तुम्ही कसं काय म्हणता की शिक्षक भरतीवाल्यांसाठी ही चांगली आनंदाची बातमी आहे किंवा गोड बातमी आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, त्या ठिकाणी मुख्य आयुक्तांनी हे पत्र काढलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जी बिंदू नामावली, बिंदू नामावली म्हणजे सरळ सरळ काय असतं, रोस्टर. ठीक आहे. आता गटनिहाय, विषयनिहाय, आरक्षणनिहाय एखाद्या शाळेमध्ये, एखाद्या संस्थेमध्ये, एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, नगर परिषदची शाळा असेल, जिल्हा परिषदेची शाळा असेल, महानगरपालिकेची शाळा असेल किंवा खाजगी संस्थेची शाळा असेल, एखादं ज्युनियर कॉलेज असेल, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, शाळा कोणत्याही प्रकारची असू द्या, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू मीडियमची असू द्या, कोणत्याही भाषिक अल्पसंख्याक जरी असली तरीसुद्धा, आता अल्पसंख्याकांना सध्या तरी सूट देण्यात आलेली आहे, परंतु मला असं वाटतं की याच्यानंतरची जी पुढची शिक्षक भरती होईल त्यामध्ये अल्पसंख्याक शाळांना सुद्धा पवित्र पोर्टलमध्येच घेण्यात येईल. आता ह्या सर्वांना नेमकं काय करायला सांगितलेलं आहे की त्यांचं जे रोस्टर आहे अर्थातच बिंदू नामावली तपासून घ्यायला सांगण्यात आलेली आहे. ऑलरेडी त्यांनी काय केलं होतं की बिंदू नामावली मागील जी शिक्षक भरती झालेली होती त्याच वेळेस त्यांनी प्रत्येक शाळेचं रोस्टर हे तपासलं गेलेलं आहे, परंतु त्यासाठी जी संच मान्यता गृहीत धरल्या गेली होती ती आधीची गृहीत धरल्या गेली होती. आता ही जी शिक्षक भरती प्रक्रिया होणार आहे सध्याची तुम्ही तुमची, तर ही कोणत्या संच मान्यतेनुसार होणार आहे, तर ती दोन हजार चोवीस पंचवीसची जी संच मान्यता होती त्यानुसार होणार आहे. आता सध्याचे शैक्षणिक वर्ष सुरू आहे ते पंचवीस सव्वीस सुरू आहे. मागच्या वर्षी जी जी संच मान्यता झाली असेल त्यानुसार जी रिक्त पदे असतील त्यानुसारच तुमची ही शिक्षक भरती प्रक्रिया होणार आहे.
हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. आता अनेक जण म्हणतात की सर, जी मागची संच मान्यता होती त्याला कोर्टामध्ये निर्णय म्हणजे देण्यात आलेला आहे, तो कोर्टाचा निर्णय अद्याप बाकी आहे, त्याचा या परिणाम या शिक्षक भरतीवरती होऊ शकतो का? तर तो निश्चित होऊ शकतो, परंतु अद्याप कोर्टाचा निर्णय लागायचा बाकी आहे. सध्या जे पत्र निर्गमित झालेले त्याच्यामध्ये तर असं स्पष्ट सांगितलं की बाबांनो, तुमची जी शिक्षक भरती होईल तर ती सध्याच्या प्रचलित नियमानुसार दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार होईल. त्यासोबतच आणखी काही महत्त्वाची पदं जी रिक्त आहेत, कोणत्या कारणामुळं, जी मागची शिक्षक भरती झाली दोन हजार बावीसची त्याच्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मुलाखत आणि मुलाखतीशिवाय या राऊंडमध्ये ज्या दहा टक्के रिक्त जागा ठेवण्यात आलेल्या होत्या, त्याच्यानंतर काही उमेदवार हे गैरहजर होते, काही अपात्र ठरले, काही रुजू झाले नाहीत, किंवा मग अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने जर समजा पदं ही रिक्त राहिलेली असतील तर ती सगळीच्या सगळी पदं यावेळेस या शिक्षक भरतीमध्ये भरल्या जाणार आहेत. त्या संदर्भामधल्या सूचना ह्या संबंधित विभागांना देण्यात आलेल्या आहेत. आता हे जे रोस्टर आहे तर ते पुन्हा एकदा तपासून घ्या असं त्यांनी सांगितलं. आणि त्यासोबतच काही जिल्हे असे आहेत की त्यांचं तर प्रकर्षाने चेकच करायला सांगितलं. उदाहरणार्थ नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, रायगड जिल्हा असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूर आणि गडचिरोली, ठीक आहे, आदिवासी बहुल क्षेत्र आहेत, त्या ठिकाणचं जे रोस्टर आहे तर त्यांनी सांगितलं की बाबांनो तुम्ही एकदा चेक करून घ्या. त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने जे पात्र उमेदवार आहेत त्यांच्यावरती अन्याय होता कामा नये, त्यासाठी तुम्ही हे जिल्ह्यांचे जे रोस्टर आहे तर ते एकदा तपासून घ्या. आता खाजगी संस्थांचे जे रोस्टर आहे तर ते कोणत्या शासन निर्णयानुसार तयार होणार आहेत, तर साहजिकच जे आपला जुना नियम होता पाच नोव्हेंबर दोन हजार नऊचा जो नियम आहे खाजगी संस्थांना लावलेला, तर त्याच नियमानुसार ही रोस्टरची तपासणी तर ती होणार आहे. आता त्यांनी काय सांगितलं बघा, तुम्ही रोस्टर तयार करत असताना एक काम करा, काय की सक्षम अधिकारी नेमा, अनुभवी अधिकारी नेमा, लागल तर जे रिटायर झालेले आहेत त्यांची तुम्ही मदत घ्या आणि त्या जी कमी विशेष कक्ष तुम्ही स्थापन केलेला आहे त्या कक्षामध्ये एक महत्त्वाचा अधिकारी नेमा जो राजपत्रित असला पाहिजे, जेणेकरून ही जी सविस्तर प्रक्रिया आहे बिंदू नामावलीची किंवा रोस्टरची, रोस्टर फाइंडिंगची, तर ती व्यवस्थित होईल. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की जी मागची शिक्षक भरती झालेली होती त्याहीमध्ये अनेक चुका ह्या बिंदू नामावलीमध्ये होत्या आणि म्हणून त्यांनी ती जाहिरात काढल्याच्या नंतर ती अक्षरशः जाहिरात रद्द करण्याचं काम पडलं होतं. आता मात्र तसं होऊ नये आणि जाहिरात देण्यासाठी संस्थांना जास्त वेळ लागू नये यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुमची जे काही रोस्टर असेल ते तुम्ही आधीच व्यवस्थित चेक करा, जेवढी रिक्त पदं असतील तेवढीच दाखवा, रिक्त पदांसाठी कोणत्या आरक्षण त्या ठिकाणी सुटतं ते सुद्धा तुम्ही आधीच चेक करा, वेळेवरती भानगड नको. एकदा जर आपण पवित्र पोर्टलवरती नोंदणी उमेदवारांची सुरू केली, एकदा जर फटाफट फटाफट जाहिराती आल्या तर ताबडतोब त्या ठिकाणी विथ मेरिट लिस्ट, त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू दोन्ही सुद्धा लिस्ट ताबडतोब लागतील. आणि मला असं वाटतं यावेळेस की एकाच राऊंडमध्ये वेगवेगळे राऊंड होणार नाहीत. म्हणजे आधी कसं व्हायचं की विथ इंटरव्ह्यूमध्ये जे विद्यार्थी यायचे ते आधीच लागलेले असायचे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये, त्यांचा मेरिट जास्त असल्या कारणामुळे ते आधी सिलेक्ट झालेले असायचे. ठीक आहे, आणि मग तेच विद्यार्थी वरच्या उमेदवार वरच्या पदासाठी विदाऊटमध्ये सुद्धा लागायचे. आता जे विद्यार्थी आधीच जास्त मार्क असल्यामुळे जिल्हा परिषदेला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेवरती किंवा ज्या संस्था डोनेशन वगैरे घेत नाहीत किंवा इंटरव्ह्यू घेत नाहीत अशा संस्थांवरती लागायचे, त्याच विद्यार्थ्यांना पुन्हा हायर क्लासेससाठी दुसऱ्या ठिकाणी जाण्याची संधी मिळायची त्यांना जास्त मार्क असल्यामुळं. तर ते सहज जवळच्या जिल्ह्यामध्ये किंवा आवडत्या संस्थेवरती किंवा आवडत्या शाळेच्या ठिकाणी जायचे. असं यावेळेस होणार नाही. एकाच फेजमध्ये सगळीच्या सगळी शिक्षक भरती पार पडेल असं मला तरी वाटतं. आता पदभरती वेळेत होण्याची किती शक्यता आहे हा प्रश्न सर्व अभियोग्यताधारकांनी विचारलेला होता. मला हंबर शंभर टक्के त्या ठिकाणी खात्री आहे की यावेळेस शिक्षक भरती जास्तीत जास्त एका वर्षाच्या प्रोसेसमध्ये होईल. म्हणजे आज ज्या वेळेला आपण मी हा व्हिडिओ टाकतोय त्याच्यानंतरच्या पुढच्या एका वर्षामध्ये म्हणजे सव्वीस दोन हजार सव्वीसमध्ये साधारणतः ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत ही शिक्षक भरती प्रक्रिया पार पडलेली असेल, यामध्ये माझ्या मनात तरी काही शंका नाही आहे. कारण की यावेळी जे रिक्त जागांचं प्रमाण असेल ते साहजिकच कमी असू शकतं. आता अनेक जणांचं मत आहे की एवढ्या जागा येतील तेवढ्या जागा येतील. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला सुद्धा मागच्या शिक्षक भरतीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की तीस हजार जागा येतील, तेवढ्या त्यांनी काही भरल्या नाहीत. मग मागच्या वेळेस आता जर शिक्षक भरती झाली असेल, जी दोन हजार बारापासून शिक्षक भरती रखडलेली होती, ती आता भरती शिक्षक भरती प्रक्रिया झाल्याच्या नंतर साधारणतः तीस हजार सुद्धा त्यांनी जागा भरल्या नाहीत. तर यावेळेस काही जण म्हणतात की एवढ्या जागा येणार तेवढ्या जागा येणार. मी तुम्हाला हमखास सांगतो एवढ्या जागा येणार नाहीत. लागेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओ खाली मला शिव्या घाला, परंतु जी खरी वस्तुस्थिती आहे मी तिथं तुम्हाला सांगण्याचं काम करतो. उगा स्वप्नामध्ये ठेवणं एवढ्या जागा येतील, मग तो बिचारा जो पन्नास साठ मार्कावाला असतो तोही एक आशा धरून ठेवतो की अरे माझं सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे, काही जण तर ते रात्रंदिवस मला तर वाटते आयुक्त कार्यालयामध्येच पडून राहिलेले असतात. आयुक्त कार्यालयामध्ये तुम्ही चोवीस तास जरी बसून राहिले तरीसुद्धा त्यांच्या त्या वेगाने जे काम करायचं त्याच वेगाने ते करतील. यावेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत तर त्यांचं शिक्षण विभागाकडे फार बारकाईनं लक्ष आहे. मला तरी असं वाटतं की ही जी शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे ती विहित वेळेमध्येच पार पडेल. बाकी उठलं का सुटलं अपडेट देण्यासंदर्भामध्ये मला नाही वाटत शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये त्या पद्धतीनं घडामोडी ह्या घडत असतात. कालचं जे पत्र निघालेलं होतं, ठीक आहे, या महिन्यामधलं, हे आपल्यासाठी सकारात्मक पत्र आहे बिंदू नामावलीच्या दृष्टिकोनातून, रोस्टरच्या दृष्टिकोनातून. बाकी अनेक जण म्हणतात की पोर्टल लवकर सुरू करा वगैरे. पोर्टल सुरू करायला आणि उमेदवारांची माहिती भरायला फार जास्त वेळ लागणार नाही. महत्त्वाचं होतं ते म्हणजे रोस्टर तपासणीचं. त्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर खुशाल कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणणार नाही, व्हिडिओला लाईक करा असं म्हणणार नाही, कारण की तुम्ही काही एवढे लहान किंवा दूधखुळे नाही आहेत की तुम्हाला हे समजेल की कोणत्या व्हिडिओला लाईक करायचं आणि कोणत्या व्हिडिओला डिसलाईक करायचं. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.